मानवतेच्या इतिहासामध्ये अनेक प्रतिभाशाली मानव होऊन गेले. त्यांनी आकाशातल्या ताऱ्यांपेक्षा जास्त चमक दाखवली. पण असं काय आहे की एखादा प्रचंड क्षमता घेऊन आलाय असं जाणवतं आणि असं काय की दुसऱ्याला संघर्ष करावा लागतो जीवनातल्या प्रत्येक छोट्या पैलूंबाबत. जर तुम्ही स्वतःला एक यंत्रणा मानलं तर तुमच्याकडे शरीर आहे आणि मन आहे. तुमच्याकडे कदाचित एक उत्तम शरीर आणि मन असू शकतं, पण ज्याला तुम्ही कृपा म्हणता ते एक वंगण आहे. आवश्यक वंगणाशिवाय तुम्ही प्रत्येक टप्प्यावर अडकता. ह्या जगामध्ये अशी कितीतरी माणसं आहेत जी बुद्धिमान आहेत, कार्यक्षम आहेत, पण जीवनातल्या प्रत्येक वळणावर ते अडकतात, कारण तिथे वंगण नसतं. म्हणून हे महत्त्वाचं आहे एखाद्या मानवासाठी की त्याच्या जीवनामध्ये कृपेचा अंश असणं. शांभवी मुद्रा ही एक प्रक्रिया आहे जी खिडकी उघडण्याप्रमाणे, जेणेकरून माणूस कृपेबाबत ग्रहणशील बनतो.